मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भव्य असं एक आदत एक बैल मैदान आटपाडी घरनिकी या ठिकाणी मित्रांनो चालू आहे आणि या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी आदत बादला हा मित्रांनो पळण्यासाठी गेला होता आणि तो गट क्रमांक 19मध्ये मित्रांनो गाडी पळालेली आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. या गटामध्ये मित्रांनो बादलाची गाडी मित्रांनो 2 नंबरला उतरली आहे. 1 नंबरला जी गाडी उतरली होती ती लॉबी टच झाल्यामुळे मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या गाडीला निकाल देण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचे सुंदर असा गट क्रमांक 19 मित्रांनो पळाला. त्याच्यामध्ये खालून देखील मित्रांनो गाडी नानांच्या बदलाची देखील लॉबी झाली असती, पण ड्रायव्हरांच्या चालकपणाने ती गाडी मित्रांनो सरळ आणण्यास प्रयत्न ड्रायव्हरांनी केला नाही, ती गाडी सरळ मित्रांनो आली. त्याच्यामुळे या बदलाला मित्रांनो निकाल या गटामध्ये मिळालेला आहे आणि तो आता सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 19मध्ये मित्रांनो बदला पळाला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. धन्यवाद.